आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
20 नोव्हेंबर रोजी पालम तालुक्यातील पेठशिवणी येथे भारतीय जनता पार्टी तथा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्या वतीने आगामी पेठशिवणी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात महत्वाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदचे माजी सभापती तथा ज्येष्ठ नेते गणेश रोकडे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, भरत गंधाट, विठ्ठलराव रोपदडे मामा, तांदळे मामा, लक्ष्मण रोकडे, भागवत बाजगीर, शिवाजी दिवटे, दीपक मुरकुटे यांच्यासह चारही सर्कलमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. निवडणुकीत पालम तालुक्यातील चारही जिल्हा परिषद जागा सह पंचायत समिती निवडून आणायची आहे. उमेदवार कोणताही असो, आपले उमेदवार हे कमळच आहे असे समजून मतदान करायचे असा निर्धार या बैठकीत करण्यात आला. यावेळी या बैठकीचे आयोजक संतोष मुरकुटे यांनी या संवाद बैठकीला संबोधित करताना म्हणाले की, जिल्हा परिषदेची उमेदवारी पेठशिवणी सर्कलमधून मी मागितली आहे. पक्ष नक्कीच माझा विचार करेल अशी अपेक्षा आहे. चारही सर्कलमधून सर्व करून उमेदवार निश्चित करायचे आहेत. माझ्या जीवनाचे लक्ष्यच आहे, मला आमदार व्हायचे. मला विधानसभेमध्ये पेठशिवणीमधून मतदारांनी भरघोस असे मतदान केले. मी स्वतः निवडणूक लढणार नसून माझ्या पत्नीला उभे करणार आहे. जिल्हा परिषदला जर निवडून दिले तर जनतेची सेवा करणार. ही निवडणूक मी काही माझ्या घर चालविण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी लढणार नाही. देवाने मला खूप काही दिले आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. देशात आणि राज्यात आपले सरकार आहे. राज्य सरकारने विविध योजना यशस्वीपणे राबविल्याने मतदारांनी भारतीय जनता पार्टीला स्वीकारले आहे. येत्या 25 तारखेला माझा वाढदिवस आहे. त्या कार्यक्रमाला देखील विविध उपक्रम आयोजित करण्यात आले असून आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे त्यांनी यावेळेस आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मल्लिकार्जुन लांडगे यांनी केले, तर आभार आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदगुरु जोशी यांनी केले.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर, जिल्ह्याचे नेते रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी विधानसभेमध्ये स्वबळावर 17ला 17 जागा लढवत आहे. आणि येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला 17पैकी कमीत कमी 15 जागा आपल्याला निश्चित त्या जागेवर आपला विजय होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा परिषदला नक्की येईल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे.
त्या भागामध्ये
पा- पालम तालुक्यामध्ये असेल, पेठशिवणी सर्कलमध्ये असेल, रस्त्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याचबरोबर पेठशिवणी येथील जे काही आरोग्य केंद्र आहे, आरोग्य केंद्र इथं तयार होऊन जवळपास 1-1.5 वर्षाचा कालावधी झालेला आहे. आता आमच्या दिदी राज्यमंत्री असल्यामुळं इथं एक आम्हाला ट्रॉमा सेंटर सुद्धा आम्हाला त्यांच्याकडून मिळणार आहे. त्या सर्व ज्या ज्या काही सर्कलमधल्या अडचणी त्या आम्ही सर्व जिल्हा परिषदच्या माध्यमातून, दिदीच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही संवाद बैठक आपल्या नियोजनाखाली होती. जिल्हाध्यक्ष साहेब, काय सांगितलं कार्यकर्ते, काय कशा पद्धतीने सामोरे झाला आता निवडणुकीला?
ज्या काही येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, देशामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर भाजपची सत्ता आली तर ज्या जो काही विकासाचा अनुशेष आहे तो नक्कीच आपल्याला पूर्ण करता येईल. आणि तुम्ही सर्व जर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिला तरच आपल्याला ह्या सर्व गोष्टी साध्य करता येतील, असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, येथील जे काही जनता आहे त्यांना आम्ही सांगत आहोत.
भारतीय जनता पार्टीचे सरकार जे आहे ते सर्वसामान्य नागरिकांसाठी योजना पोहोचण्यामध्ये यशस्वी झालेलं आहे. या संदर्भात काय सांगाल? याचाच परिणाम पाहता उद्या भारतीय जनता पार्टीचं जिल्हा परिषदेवर झेंडा फडकेल का?
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या काही केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, त्या माध्यमातून जवळपास 80% नागरिकांना, शेतकऱ्यांना, लाडक्या बहिणींना त्याचा फायदा झालेला आहे.
महानगरपालिका. थेट मदत मिळत आहे.
थेट मदत मिळत आहे, थेट त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. त्यामुळं नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जनता उभा राहणार.
अहो, स्वतः उमेदवार असणार, पण आम्हाला माहिती आहे, आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला सुद्धा माहिती आहे की तुमचं स्वप्न आहे आमदार व्हायचं, मग जिल्हा परिषद तुम्ही लढवताय.
जिल्हा परिषदेला पेठशिवणी येथे आमच्या सौभाग्यवती उभा राहणार आहेत, मी स्वतः उभा राहणार.
भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ताकदीनं मैदानात उतरलेली आहे. पालम तालुक्यामध्ये स्वतः आमच्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष आणि या गंगाखेड विधानसभेचे तरुण तडफदार नेतृत्व असलेले संतोष भाऊ मुरकुटे पेठशिवणी मतदारसंघातून मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नक्कीच त्यांच्या पेठशिवणी या सर्कलच्या उमेदवारीमुळे संपूर्ण विधानसभेमध्ये पक्षाला फायदा होणार आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे दुसरे नेते गणेशदादा रोकडे असतील, आमचे गंधारजी असतील, हे सुद्धा या तालुक्यामधून मैदानामध्ये उतरलेले आहेत. नक्कीच एक चांगलं वातावरण या पालम तालुक्यामध्ये चारीला चारी जागा जिल्हा परिषद सर्कलच्या आणि 8 पंचायत समितीच्या जागा निवडून येतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही, कारण सामान्यातल्या जनतेने मनात घेतलेलं आहे. एक विकासाचं राजकारण या जिल्ह्यामध्ये आदरणीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाचं राजकारण सुरू झालेलं आहे. सामान्यातल्या सामान्य जनतेचा विश्वास फक्त आता भारतीय जनता पार्टीवर आहे, कारण भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्याला राज्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद दिलं. बऱ्याच दिवसानंतर आता जिल्ह्याचा विकास होताना आपण पाहत आहात. त्यामुळं परभणी जिल्ह्यामध्येच कोण्याही कानाकोपऱ्याचा लोकांनी ठरविलंय की एकदा भारतीय जनता पार्टीला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचे आहे.